औसा येथे औसा नगराध्यक्ष पदाची उमेदवारी आमदार विक्रम काळे यांच्या उपस्थितीत दाखल औसा नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीचे बेगेर वाचले असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदाची उमेदवार सौ परवीन निजाम शेख यांनी आज आपला उमेदवारी अर्ज भरलाय शिक्षक आमदार विक्रम काळे यांच्या उपस्थितीत औसा तहसील कार्यालयात हा अर्ज दाखल करण्यात आला आहे यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर शेख यांनी सांगितले की या औसा शहरातील जनतेने मला दोन वेळा प्रचंड विश्वासाने निवडून दिले आहे शहरातील अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यात आम्हाला यश आले आगामी औसेकर राष्ट्रवादीला भरभरून मतदान रूपी आशीर्वाद देतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे औसा नगरपालिकेत गेल्या दोन हजार दोन पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा क्रमांक एकचा पक्ष राहिलेला आहे आणि एकूण मताच्या टक्केवारीमध्ये दोन हजार दोन दोन हजार सहा दोन हजार अकरा आणि दोन हजार सोळा या सलग निवडणुकामध्ये जो पर्सेंटेज जो टक्केवारी होती मतांची ते सुद्धा क्रमांक एकची राहिलेली आहे माझे नेते अजितदादा पवार साहेब यांनी आणि तसेच आमचे मंत्री महोदय बाबासाहेबजी पाटील संजयजी बनसोडे आणि विक्रम काळे साहेब यांनी सततच या ठिकाणी मार्गदर्शन सहकार्य नगरपालिका औसा यांना केलेलं आहे या नगरपालिकेला स्वतःची इमारत नव्हती अजित दादा पवार साहेबांनी दोन हजार नऊ साली या इमारतीचं सा उद्घाटन केलं तेव्हापासून ते पाणी ते पुरवठा पन्नास कोटीची जी योजना मागणी औसा तिथपर्यंत दादांचा या ठिकाणी लक्ष या औसा नगरपालिकेवर आहे त्यामुळे मला विश्वास आहे की औसा नगरपालिका निश्चितपणे राष्ट्रवादीच्या ताब्यात राहील आणि त्यास दोन हजार सोळा मध्ये आम्हाला थेट नगराध्यक्ष मला संधी दिली असताना सुद्धा चार नगराध्यक्ष बनवण्याचं आपण काम केलं त्यामध्ये आपण जावेद शेख असू द्या मेहराज शेख असू द्या ओबीसी प्रवर्गाचे अलिशेर कुरेशी आणि माझ्या मागस्वर्गीय भगिनी कीर्ती कांबळे यांना उपनगराध्यक्ष करून नगराध्यक्ष बनवण्याची आपण संधी दिली त्या त्यानिमित्तानं त्या भागाचा या ठिकाणी आपण पूर्ण विकास केला त्यासोबत त्या, त्या समाजामध्ये सुद्धा आपण ज्या काही त्रुटी होत्या अनुशेष होता तो सुद्धा या ठिकाणी सोडवण्याचा आपण त्या निमित्तानं प्रयत्न केला या निमित्तानं आपण मराठा समाजाचा पहिला नगराध्यक्ष भरत सूर्यवंशी यांच्या रूपानं आपण औसा नगरपालिकेला दिला असं या ठिकाणी एकूण पाच नगराध्यक्ष आपण या ठिकाणी बनवले त्या उपर आपण स्वीकृत सदस्यामध्ये सुद्धा असं इतर समाज घटकांना ओबीसी प्रवर्गांना आपण संधी दरवर्षी देत गेलो मागासवर्गीय बांधवांना आपण संधी देत गेलो आणि या शहरामध्ये कोरोनाची परिस्थिती असताना सुद्धा आपण अनेक विकासाची कामं आपल्या नेते मंडळीच्या आशीर्वादाने आपण करू शकलो त्याचा या ठिकाणी मला अभिमान आहे निश्चितपणे औसाची जनता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सोबत राहील आमदार विक्रम काळे यांनीही यावेळी बोलताना म्हटले औसा नगरपालिका राष्ट्रवादीच्या ताब्यात असताना विविध समाजातील मराठा ओबीसी दलित प्रतिनिधींना नगराध्यक्ष पदाची संधी देण्याचे काम डॉक्टर अफसर शेख यांनी केलं आहे राज्यामध्ये सर्वत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत आज औसा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीनं आणि सहकारी पक्षाच्या वतीनं आज नगराध्यक्ष पद आणि बाकी नगरसेवक पदाच्या उमेदवारीचे अर्ज दाखल करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत यापूर्वी मध्यंतरीच्या काळात बराच कालावधी ह्या निवडणुका रखडलेल्या होत्या कोरोना असेल इतर काही कारण असतील त्यामुळे त्या लांबलेल्या होत्या परंतु आता ह्या निवडणुका होतच आहेत आज सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे राज्या देशामध्ये बिहार विधानसभा मतदारसंघाची निवडणूक होती आणि त्याचा पण निकाल आता तुम्हीच आम्हाला दाखवलेला आहे घवघवी असं यश या ठिकाणी माहिती सरकार स्थापन होण्याचं काम नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी होतं ही सुद्धा आम्हा महाविद्यालय घटक पक्ष म्हणून आम्हाला आनंदाची बाब आहे निश्चितपणानं औसा नगर परिषदेवरती यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता होती अफसर बाबा शेख आणि त्यांच्या सर्व सहकारी यांनी मिळून या शहराचा विकास करण्याचं काम केलं नव्हे तर सर्व जाती धर्माला सोबत घेऊन विकास करण्याचं काम केलं आणि राज्यामध्ये पहिला पॅटर्न असा पॅटर्न या राज्यामध्ये राबवला गेला दरवेळेस आपण एक ठराविक विशिष्ट घटकाला आपण त्या ठिकाणी पद असेल पद असेल ही महत्वाची खुर्ची देतोय परंतु आमच्या अफसर बाबांनी एक नवीन पॅटर्न निर्माण केला होता दरवर्षी एका वेगळ्या समाजाच्या उमेदवाराला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व द्यायचं म्हणून दरवर्षी एक नगराध्यक्ष वेगळा अशा पद्धतीनं त्यांनी या देशामध्ये नव्हे तर महाराष्ट्रात पहिला नगर परिषद ही आवश्यक असेल की ज्यांनी हा पॅटर्न राबवला आणि वेगवेगळ्या घटकातल्या जाती धर्माच्या उमेदवाराला नगराध्यक्ष पदावरती बसवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं होतं मला वाटतं महाराष्ट्रात पत अनेक वेळेला निवडणुका होतात शब्द दिले जातात तुम्हाला नगराध्यक्ष करू उपनगराध्यक्ष करू अडीच वर्षांना तुम्हाला संधी देऊ परंतु ही संधी प्रत्यक्षात उतरवण्याचं काम कुणी केलं असेल तर ते अफसर बाबा शेख यांनी केलेलं आहे त्यामुळं माणूस हीच आमची दात असे समजून सर्वाला सोबत घेऊन जाण्याचं काम अफसर बाबा शेख त्या ठिकाणी करतात आज मला खात्री आहे की आमचे नगराध्यक्ष आणि आमचे सर्व उमेदवार हे औसा नगर परिषदेच्या पुन्हा या जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना संधी देण्याचं काम ही आवश्याची सुजान जनता करेल यामध्ये मला निश्चितपणाने शंभर टक्के आत्मविश्वास आहे आगामी निवडणुकीत देखील अवसेकर पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसला प्रचंड मताधिक्याने विजयी करतील असा विश्वास यावेळी विक्रम काळे यांनी व्यक्त केला आहे नितीन बनसोडे एकमत डिजिटल लातूर थँक्स फॉर वॉचिंग एकमत डिजिटल